Kalaram मंदिर ट्रस्टच्या अध्यक्षाला हटवण्यात आलंय. सक्षम न्यायिक अधिकाऱ्याच्या नियुक्तीचे आदेश देण्यात आले. पूजेचे पैसे व्याजासह कोर्टामध्ये जमा करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले. Kalaram मंदिरासंदर्भात हायकोर्टानं हा महत्त्वाचा निर्णय दिलाय. Nashik मधल्या काळारामाच्या पूजेसाठी पैसे मिळत नसल्यामुळे पुजाऱ्यानं हायकोर्टात धाव घेतली होती. याची गंभीर दखल घेत न्यायालयानं मंदिर ट्रस्टच्या अध्यक्षांना काढून टाकण्याचे आदेश दिलेत. पूजेसाठी देण्यात येणारी रक्कम 12% व्याजानं कोर्टात जमा करावी. ही रक्कम किती अपेक्षित आहे याची माहिती सुद्धा याचिकाकर्त्यांना ट्रस्टींना दिलेली आहे. या संदर्भात कोर्टानं हे आदेश दिलेत. न्यायालयानं ही सुनावणी 8 एप्रिल 2025 पर्यंत तहकूब केली आहे.
त्या तक्रारीचं निवारण करून संबंधित विभागाने कारवाई केलेली आहे आणि अध्यक्षांना त्या पदावरून हटवलेलं आहे. तरीही आता हे विश्वस्त मंडळ जर का घटनेचं उल्लंघन करत असेल तर त्यांनासुद्धा बरखास्त करण्यात यावं अशी माझी संबंधित विभागांना विनंती आहे व त्यांनी अगदी शीघ्रतेने या गोष्टीवर कारवाई करावी व विश्वस्त मंडळ बरखास्त करून टाकावे.
Zee 24 Taas.